आता जाव आतमध्ये. बघा झाडा बघा किती आहेत, काट पण रुपतान. चिंबोरे पाहिजे तर असे भुसकाडांशी जावंच लागेल. जंगल. काय कसलं आतमध्ये आलोय. पाऊस पण पडतोय. आता ही दुसरी बगोली टाकता होता. आकडा मी इथं ठेवलाय, पगोली टाकता होता. बघा तिकडं जागा बघते पुढं, जोरदार पडते. ते झाडं आहेत म्हणून काय नाही वाटत. आला बघा बाईच पहिलाच. काय
कुर्ली कुर्ली
कुर्ला आहे पहिलाच.
कुर्ला आहे.
ठीक आहे दोरी घे, नको थांब पलन.
नाही पण
अरे रश्शी बघा ते सुटले. मस्त आलाय बघा बाईच पहिलाच. बघू र कुर्ल्या पगोलीन. पगोलीन आलाय ढांग्या म्हणजे कुर्ला. बांधताव बघा आपला कुर्ला धुवून दाखवतो.
धुवून दाखवतो, धुवून धुवून.
चाललोय बघा कसला मी. बघा पाया बियान रुपला काय. आली कुर्लाच आहे काय ढांग्या म्हणजे कुर्ला आलाय आपण याच्यान पण. येऊ पगोलीन
नीट नीट कसं बांधते.
सोयमा बांधल आता. थांब दोरा घे, माझ्याकडे आहे. रस्सी आहे.
त्याला घे नीट.
कुर्ली
काय म्हणतो सोयमा
कुर्ली आली मस्तपैकी कवटाची.
काय खावटाची कुर्ली. धर धर.
हम्म हम्म हम्म
वाटली नव्हती. अजून एक होती
एक पाला आली काय
आता हे आबा
आली आहे कवटाची कुर्ली बघा. हे दोन बघू आता काय काय ते पगोलीन. आवाज नको करू रे पाण्याचा. आला
धरिये धरिये अर्ध सुटला नाही.
अरे थांब रांडाच्या, कसा का उरत सोयमा ते बिग आहे रांडाच्या.
वो गाईज कसला याच्या फोडला कुर्ल्याने.
हा दाबून
एक उकट्टा होता पगोली.
अरे येते आई खवली सोयमा दोन दोन लफडा बघिये.
एकदा दोन कुर्ल्या लफडा नाही, दोन्ही कुर्ल्या आहेत, दोन्ही कुर्ल्या आहेत, कवटाच्या आहेत.
हो दोन्ही कुर्ल्या सोयमा खाऊट लवकर ये. पैसे मारतो तुला.
कुर्ल्या आहेत आणि दोन्हींची साईज बिग आहे. याच्यान पण आहे.
ई आहे ना
काय करायचा, सोडायचा का घ्यायचा?
भरलेला असेल यो.
बघा काहीच जोडपा जोडपा नाही लफडा यांचा.
हो बाबा शिंगरामोर सोयमा यांचा याच्या शिंगरामोर
दोन्ही कुर्ल्या आहेत. सोडता सोडू नाही बघा काहीच. इकडे याने घेतली हो बांधाला. एक नंबर दोन्ही कुर्ल्या. आता मी पिशवी पिशवी नाही आणली म्हणून. आकड्याला बघा कशा चिंबोऱ्या बांधल्या.
हाय
घे वरती डायरेक्ट. काय
कुर्ला
कुर्ला आलाय पगोली
टाक ये बघून.
कसं नाही ती पगोली ठेवते याच्यावर ती पिंडल.
नाही येणार.
नाही येणार. आणि आलेली आहे गाईच कुर्ली.
कुर्ली आहे.
कुर्ली आहे, डांग्या नाही तो.
ओ ये गाय
चालू आहे बघा आता पाणी भरत चाललंय.
नाही लागलं
बघा का ते लागणार तर नाही बोलते तशी. बघू नाहीच लागली.
काय बघ तुला ये ये फास्ट रे.
काय
भांग्या घेऊन तुला काही
नाही कसलं होता तो.
गावला आता हाणते बाहेर चिंबोरा बघा दिसते काय. हाण बाहेर बघा काट्या बघा कसलं आहे बघू. दोन आली बारीक बारीक सोड. हो दोरे आलते गाईच बघा. हाय घे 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 घे. पारला याच्या आईचे गांड त्या चिंबोराचे. अन्नस पण आलाय चिंबोराना. अन्नस पण आलाय काय बघा. होडीन
हे आता बारीक चालत पूर्ण. इथेशी ते एक परला, आता इथेशी बघू काय.
लवडा आला गाईच. बघू शकता तुम्ही. पहिलाच म्हणजे पहिला परला तर दुसरा कुर्ला आलाय बघा.
मस्त आहे.
मस्त आहे तरी त्याच्यापेक्षा थोडा बारका आहे. तो मोठा होता आणि काला होता, तुम्ही बघलाच अशीव.
असो आपली नाही ते.
आता मी बांधत घेतली चिंबोरी, स्वयं बांधते. हे कुर्ला आहे नाही तर
दुसरा आलेला पहिलाच जरा.
दुसरा आलेला. पहिला पहिला झाला, पहिला परला आपला. तर व्हिडिओ बघा तुम्ही कसा परला.
आता मी खारी चेंज केली डायरेक्ट. भोमांच्या गाण्याची डायरेक्ट चिन्हाची खारी आलो. दाखव रे. मस्त गाईस कुर्ला आहे. कुर्ली आली बघा गाईस मस्त. तुम्ही बघू शकता इथे मगाशी एक कुर्ला परलेला होता, आता तिथं कुर्ली आली. टाक. आम्हाला पिशवी नाही भेटली म्हणून बॅग आणली परलेली. होय होय. काहीच बघा, हे पगोले उकट आहे. काय आहे? शपथ तर नाही. बघू गाईच, कुर्ली बघा मस्त कवटाची आहे, लाल भडक.
थांब थांब थांब, तिकडे चल, तिकडे चल.
का घास बघा कसला धरून बसले. डेंजर आहे. दाखव. बघू दे इकडं. एक मस्त वजनदार कुर्ली आहे बघा. दणकी कुर्ली आहे, कचकी.
आलोय तर दोन तर घेऊन जाईन.
काढलाय तर पगोल्या, तर मी चाललो घरा. मला घरा जाऊन दाखवतो का ती चिंबोरी गावली. कुर्ली आली बघा काही मस्त.